बारसेच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा म्हणा म्हणा.
येत नाही हो.
हो म्हणा हो, एवढं येत नाही. वसुबारसेच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
वर्षे वर्षा वर्षाचा सुभाषे आर्थिक दे.
हा.
फ्लेक्स लावायची एक पद्धत आहे.
हां,
फ्रेम उन्हात घेऊनच फ्लेक्स लावा.
फ्लेक्स उन्हात घेऊनच लावा.
माझं काम काय, माझं काम तुम्हाला काय काय पाहिजे होती, काही पण पाहिजे होती दोरी.
या माणसाला आम्ही तासभर झालं सोडलेलं आहे, एक बल, एक वायर आणि एक दोरी आणायसाठी. तो अजून यायला लागला.
मला सांगितलंच ना बाई मी.
तुम्ही सांगाले बल आणायला सांगितलं की. ए ए थांब ए
बल होल्डर आणि वायर.
हा, हे काय म्हणलं टोपी आणू काय?
हा अरे कसलं रे सारख्याला वारक रे बाबा, आई शपथ.
असं बांधून झाडावर झाडावर बांधून वरनं सोडायचं.
हो काय करायला सा?
हे प्रिंटर सोडव.
कोणती गाडी आवडते? थारा थार.
थार.
आता नुसतं बघायचं, नुसतं पाच मिनिटं होतं की नाही आवरून यायचं. आणि तुम्ही आज किती मिनिटं लावताय?
आम्ही जवळजवळ दोन तास घाललेत. दुपारी जेवून बसलो की दोन प्रेमा लावायला जवळजवळ पाच वाजायचे, चहावाला यायचा.
चहा बीत येऊन
प्रिंटर लावत होतो.
तुम्ही आणि काय बोलणार आहे काय? तुमचं काय मत आहे यावर?
आमचं काय मत आहे, पगार देत नाही, जेवढा पगार तेवढं काम.
परियों की रानी क्या हो मेरी प्रेम कहानी.
तर मी आलेलो एस एस मोबाईल राजारामपुरीमध्ये.
हे ते म्हणू खाली बघ जरा, तू जास्त लांब आलाय, लय लांब होते रे. हा म्हण, हा म्हण मग उभा. हां म्हण परत.
तर मी आलेलो राजारामपुरी एस एस मोबाईलमध्ये
आपलं ॲडव्हर्टाईज शूट करायला.
आपले ॲडव्हर्टाईज शूट करायला आणि ते शूट करून झाले, ॲडव्हर्टाईज यशस्वी झाले.
इश्यू झाले, चांगलं आले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब म्हण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एस एस मोबाईलमध्ये या.
ये उघड. हा म्हण या.
तर कोल्हापूर येत आहे काय? यायला लागतंय.
इकडे बघ, इकडे बघ, वरती बघ, इथं बघ. इथं कोण आहे? हे कोण दिसतंय इथं? कोण आहे ते? आकाशने रडवलं.
जय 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 शंकर.
हा दिवसभर कस्टमर जास्त होती म्हणून जास्त व्हिडिओ काय झाला नाही. आत्ता दुकान ऑफ करून चालले घरी. दादा ठेवायला सगळी आत
जातात,
आम्ही चालले घरी.
Like and share, subscribe.